इकडे Solapur मध्ये उद्याच्या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन आता सज्ज झाले आणि त्या त्या मतदारसंघातली मतमोजणी ही कर्मचाऱ्यांना सदर कोडिंग त्यासाठी देण्यात आलंय. रामवाडी मतमोजणी केंद्राजवळ पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तर याच विषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदिप्पा यांनी.
Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणीची प्रक्रिया ही उद्या पार पडणार आहे. आपण सध्या Solapur शहरातील रामवाडी गोडाऊन या परिसरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघाच्या मतपेट्या या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी ही पूर्ण झालेली आहे. आपण पाहू शकतो आतापासूनच या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सत्तावीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी ही करण्यात येणार आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील असतील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये काटेकी टक्कर होताना पाहायला मिळते. तर इकडे Solapur लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्या या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अनिल कांबळेसह अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, Solapur.